गा नारा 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 गा। आज गायब सगळ्यांनी त्याला येऊ नाही मी तर काल मुला त्याने मुलाखत घेतली पेपर रुपेश रे तुम्ही पत्रकार आहे त्याने दिली का नाही मुलाखत तुम्हाला आज हिथ पत्रा प्रश्न बसा कळेल तुम्हाला तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय त्यांचं नाटक आपण बघण्यासाठी आलोय का शार्व वास्तव जनतेसाठी लाखो शेतकऱ्यांना लाखो शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे पाणी आणलं जात आहे ते महत्वाचं आहे त्या कोणीतरी राजकीय श्रेय देण्याच्या साठी मी पण काहीतरी करतो सांगण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला महत्व आहे माझी विनंती आहे की हा अतिशय शांतपणे आपण झालेलं काम जे आहे ते समजून घेण्याचा विषय आहे आपण काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलय दोन अडचणी आले आपल्याला एक आहे ते घाटणे बॅरेज मध्ये तुम्हाला आहे की सीना नदीला लागून आहे पाण्याचा निचरा खूप जास्त होत असल्यामुळे आपल्याला तिथलं काम करायला थोडा वेळ थो लागला काम तरी आता बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी जमीन संपादन करत असताना वाटाघाटी करून करायचं ठरलं होतं परंतु काही ठराविक लोकांनी त्या बाबतीत सहकार्य न केल्यामुळे कंपल्सरी केलं जात आहे म्हणजे वेळ जो लागलाय तो, लाग ला तो खरंतर कंपल्सरी लागलाय आणि आज कार्यक्रमाचं स्वरूप कुठलं उद्घाटन वगैरे नाही हे राजकीय घाबरून गेले की उद्घाटन करतात म्हणून आणि श्रेय यांना मिळेल तो मुद्दा नाहीये आजचा वास्तव जे आहे आज, आज नेमकी परिस्थिती काय आहे ती आपल्याला समजावी आणि पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सगळ्या गावांमध्ये आपण पाणी शाश्वत पाणी सिंचनासाठी पोचवण्याचा जो प्रयत्न करतोय ते आपल्याला समजावं यासाठी खरं तर बैठक आहे एक वेगळा मुद्दा आपल्या समोर मांडायचा तो म्हणजे कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस रिकामा राहतं पाऊस कमी पडल्यामुळे कोरडं राहतं त्यामुळे आपण एक वेगळं नियोजन असं केलंय पाईपलाईन आपण करतोय सीना नदीमध्ये जे पाणी आणलं जात ते पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये जरी गेलं नाही तरी कोळेगाव धरण क्रॉस करून पुढे घाटणे आपल्याला सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस आपलं रिकाम राहत पाऊस पडला नाही तर तिथे दुष्काळी परिस्थितीमुळे मोकळं राहिलेलं जे धरण आहे त्याच्यात पाणी सोडलं तर खाली येणारच नाही त्यामुळे ते, ते धरण बायपास करत एक वेगळी पाईपलाईन आपण मुद्दाम करतोय जेणेकरून तुळजापूर लोहारा आणि उमरगा या तिन्ही तालुक्याला बिनबोबाट आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं हक्काचं पाणी म्हणजे पुणे सोलापूरला जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातलं पाणी हे आपल्याकडे वळवण्यात यश मिळावं म्हणून सीना कोळेगाव धरण जे आहे ते बायपास करून पाइपलाईन पाणी आपण खाली आणतोय अपने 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 ते पाणी मग आपण लिफ्ट करणार आहोत गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल आपण गेलो होतो तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं की पाणी येत आहे तुम्ही बघितलं आठवतात पाणी जे आहे ते शेजारीच नदी असल्यामुळे सारखा पाण्याचा प्रवाह जास्त होता तर हे पाणी जे आहे हे बाहेर काढण्याच्या अनुषंगाने बरेच प्रयत्न चालू होते पण प्रवाह जास्त असल्यामुळे जरा वेळ लागला आता तिथे दिखे देखील कामाची गती बऱ्यापैकी झालेली आहे आपण तिथे आज ठरवलं तर आपण आजही जाऊ शकता तिथे अधिकारी आपल्या बरोबर येतील आणि तिथेही पाहणी होऊ शकते इतर पंप हाऊसची पाहणी आपण बघू करू शकता सिंथरचा पंप हाऊस हा कार्यक्रम झाला की आपण बघणार आहोत आणि आता दोन गोष्टींवरती भर आहे एक म्हणजे इथलं पंप हाऊस जे आहे ते ऑपरेशनल करायचं इथलं टेस्टिंग करायचं पाणी इथन रामदरापर्यंत न्यायचं एक टेस्टिंग आणि दुसरा विषय उपमुख्यमंत्री महोदय आपले जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विनंती केल्यामुळे गेल्या वर्षी गेल्या सॉरी गेल्या महिन्यामध्ये बैठक घेतली होती आणि जे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख विषय या त्या चारही पाचही विषयाची बैठक घेतली होती त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला माहित असेल की एक टाइम लाईन करून दिलेली आहे डिसेंबर अखेरपर्यंत पाणी दृष्मा कोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या रामदळापर्यंत आणायचंच आहे असे निर्देश जे आहेत ते जलसंपदा विभागाच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सचिवांना दिलेले आहेत कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर प्रतिनिधी तर नाही आहेत परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही शेतकऱ्यांचे अजूनसुद्धा पैसे दिलेले नाहीत हा घाटणे बॅरेज असेल पांगरगड बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचा श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठा ठेव आहे आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी आम्हाला वि विचित्रपणाने बोलत असतील चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा हे मी या ठिकाणी त्यांचा मी निषेध ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो मी ह्या कामाचा श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठा ठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही बघितलंय की या ठिकाणी बघा अजून तारा लागलेला नाही पण पाऊस पूर्ण नाही परंतु हा सगळा घाट कशासाठी आज इलेक्शनच्या तोंडावर आले यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे तर मला वाटतंय की हा आमदार म्हणजे नुसतं मोठा पाटील म्हणून मिरवतो पण याचं काही काम या इथं दिसत नाही आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्याने चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे तर आम आम्ही या ठिकाणी पूर्णपणे ह्या आमदाराचा निषेध करतो जनतेला कुत्रा मानण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयश ठरलेला आमदार आहे मी या ठिकाणी सांगतो शेतकरी या नात्याने पुढे गेला शेतकरी शेतकरी इकडे या शेतकरी इकडे या पोचले ला पाच शिवला घेऊन उद्घाटन केलेलं मी काय बोललो होतं का आता जनतेला तुझ्या समोर मी काय बोललो होतं का चावणारे जे तर बाईट घेतो का मला काय बोललो होतो मी ही पद्धत आहे का आमदाराची आमदार तुम्हाला पण बोलल्यासारखं झालंय लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलल्यासारखं झालं सगळ्या जनतेला बोलल्यासारखं झालंय माफी मागितली पाहिजे त्यांनी